आज फाळणी वेदना स्मृती दिवस भारताला स्वातंत्र्य मिळालं मात्र त्यासाठी आपल्याला फार मोठी किंमत मोजावी लागली देशाच्या फाळणीचं दुःख कधीही विसरता येणार नाही फाळणीमुळे आपले कोट्यवधी बंधू भगिनी विस्थापित झाले तर त्यामुळे निर्माण झालेल्या द्वेष आणि हिंसेमध्ये अनेकांना त्यांचे प्राण गमवावे लागले अशावेळी आपल्या लोकांनी दिलेला संघर्ष आणि बलिदानाची स्मृती म्हणून चौदा ऑगस्ट हा दिवस फाळणी वेदना स्मृती दिवस म्हणून पाळला जातो देशाच्या फाळणीत ज्या भारतीयांना हौतात्म्य प्राप्त झालं त्यांचं श्रद्धापूर्वक स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे यासोबतच हा दिवस आपल्याला विस्थापनाचा फटका सहन करणाऱ्यांच्या दुःखाची आणि संघर्षाची आठवण करून देतो हा दिवस आपल्याला सामाजिक दरी विसंवादाचं विष नष्ट करण्याची आवश्यकता तसंच एकता सामाजिक ऐक्य आणि मानवी सबलीकरण अधिक सुदृढ करण्याची आठवण करून देतो फाळणी वेदना स्मृती दिनामुळे देशातील तरुण पिढीला फाळणीच्या वेळी लोकांनी भोगलेल्या यातना आणि वेदनांविषयी जाणीव होईल आणि ही घटना देशामध्ये सदैव शांतता आणि सलोखा राखण्यासाठी देशवासियांना प्रेरणा देत राहील पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आदींनी या दुर्घटनेत बळी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली आहे फाळणी वेदना स्मृती दिवसानिमित्त फाळणीमध्ये प्राण गमावलेल्या व्यक्तींचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्मरण केलं आहे घरदार सोडायला भाग पडल्याने या व्यक्तींना कराव्या लागलेल्या संघर्षाचं स्मरण पंतप्रधानांनी केलं आहे आपल्या इतिहासाला विस्मृतीत जाऊ न देता त्यापासून शिकवण घेऊन एक मजबूत राष्ट्राची निर्मिती होऊ शकते आणि तेव्हाच एक सामर्थ्यशाली राष्ट्र म्हणून देशाला नवीन ओळख प्राप्त होऊ शकेल असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे